नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, all about study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ होणार आहे काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरे. हे जे प्रश्न आहेत आपल्याला प्रत्येक एक्झामसाठी खूपच महत्त्वाचे असणार आहे. तलाठी भरती असू द्या, पोलीस भरती असू द्या किंवा इतरही एक्झामसाठी खूप महत्त्वाचे असे हे सगळे प्रश्न आहे. जर तुम्हाला या प्रश्नांची पी डी एफ हवी असेल ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही चॅनलवर जा आणि सगळ्या पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे. तर या व्हिडिओमधला आपला पहिला प्रश्न बघा. तर पहिला प्रश्न आहे काय विचारलेला आहे, प्रश्न आहे कोण महाराष्ट्रातील रस्त्याचे बांधकाम, दुरुस्ती व देखभाल करण्याचे कार्य करीत नाही. बघा इथे असं चार ऑप्शन असल्यासारखं इथे प्रश्न विचारलेला आहे, आपल्याला फक्त डायरेक्ट इथे उत्तर दिलेलं आहे one liner असल्यामुळे. तर बघा सगळ्यात आधी आपण याचा फुल फॉर्म बघून घेऊया आणि याचं उत्तर इथे असं दिलेलं आहे, पण याचं एक्झॅक्ट उत्तर मी तुम्हाला सांगते. तर बघा एम एस एस सी म्हणजेच काय, तर महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन याचा फुल फॉर्म होतो. तर महाराष्ट्रातील जे रस्त्याचे बांधकाम, दुरुस्ती आणि देखभाल करण्याचे कार्य कोणती संस्था करते, तर त्या संस्थेचं नाव आहे M S R D S, म्हणजेच काय, तर Maharashtra State Road Development Corporation Limited. तर ही जी संस्था आहे हे महाराष्ट्रातील रस्त्याचे बांधकाम, दुरुस्ती आणि देखभाल करण्याचे कार्य करतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. तर पुढचा प्रश्न आहे तो आहे राष्ट्रीय विधी विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे, तर मुंबई, औरंगाबाद आणि नागपूर. ठीक आहे, या तीन ठिकाणी राष्ट्रीय विद्या विधी विद्यापीठ आहे. बघा राष्ट्रीय विधी विद्यापीठ म्हणजेच काय, तर नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी. ठीक आहे, नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी म्हणजेच काय, तर राष्ट्रीय विधी विद्यापीठ. पुढचा प्रश्न बघा, भाभा अणुसंशोधन केंद्र हे कोणत्या ठिकाणी आहे, तर महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी भाभा अणुसंशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न आहे पैनगंगा नदीचा उगम हा कोणत्या डोंगरातून होतो, तर असा विचारलेला आहे हा प्रश्न. तर प्रश्नाचं उत्तर आहे अजिंठा डोंगरामधून पैनगंगा नदीचा उगम होतो. पुढचा प्रश्न बघा, मुळा, मुठा, घोड आणि नीरा या नद्या ज्या आहे या नद्या कोणत्या नद्यांच्या उपनद्या आहेत? ठीक आहे, तर भीमा नदीच्या उपनद्या आहेत मुळा, मुठा, घोड आणि नीरा. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था हे कोणत्या ठिकाणी आहे, तर बघा ही जी संस्था आहे ही पुणे या ठिकाणी आहे, पुणे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे महाराष्ट्रात गोदावरी नदीवर कोणते धरण बांधण्यात आलेले आहे? चौवेचाळीसव्या क्रमांकाचा हा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये गोदावरी नदीवर कोणते धरण बांधण्यात आलेले आहे, तर जायकवाडी प्रकल्प आपल्यालाच माहित आहे.
तर महाराष्ट्रामध्ये गोदावरी नदीवर जायकवाडी धरण हे बांधण्यात आलेले आहे. पुढे बघा, पंचगंगा व कृष्णा नदी यांचा संगम हा कोणत्या ठिकाणी होतो? तर नृसिंहवाडी या ठिकाणी या दोन नद्यांचा संगम होतो. पुढचा प्रश्न बघा, पेंच, रणथंबोर, मेळघाट आणि ताडोबा यापैकी कोणते व्याघ्र अभयारण्य हे महाराष्ट्रातील नाही? तर बघा, रणथंबोर हे जे रणथंबोर आहे हे कोणत्या ठिकाणी आहे? तर राजस्थानचं हे जे आहे व्याघ्र अभयारण्य आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा, राजस्थान. आणि हे पेंच, मेळघाट आणि ताडोबा हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि रणथंबोर हे जे आहे राजस्थान या ठिकाणी आहे. पुढे बघा, सत्तेचाळीसव्या क्रमांकाचा प्रश्न, कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये कळसुबाई हे शिखर आहे. पुढे बघा, आरोग्य विज्ञान विद्यापीठ हे कोणत्या ठिकाणी आहे? तर नाशिक या ठिकाणी हे विद्यापीठ आहे. अकोला, परभणी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यापैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ नाही असा हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ नाही, यापैकी अकोला, परभणी आणि रत्नागिरी या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा, तर तो आहे पन्नासव्या क्रमांकाचा प्रश्न आणि प्रश्न आहे, क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा हा कोणता आहे? तर अहमदनगर हा जो जिल्हा आहे हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राची किनारपट्टी म्हणून ही कोणती किनारपट्टी ओळखल्या जाते? तर कोकण किनारा हा महाराष्ट्रातील किनारपट्टी म्हणून ओळखला जातो. पुढे बघा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणते डोंगर स्थित आहे? महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर तर सातपुडा पर्वत डोंगर रांगा जे आहे हे महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर स्थित आहे. पुढचा प्रश्न बघा, महाबळेश्वर महाड या मार्गावर कोणता घाट आहे? तर त्या घाटाचं नाव आहे आंबेनळी घाट. हा जो घाट आहे महाबळेश्वर महाड या मार्गावर आहे. पुढे बघा, महाराष्ट्र राज्याचे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे दोन युनिट हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा नागपूर व धुळे. बघा हे जे आहे ना महाराष्ट्र राज्य आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच काय तर एन डी आर एफ, ठीक आहे, एन डी आर एफ. तर एन डी आर एफचा फुल फॉर्म काय आहे? तर नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स, ठीक आहे, एन डी आर एफ. तर यालाच म्हणतात महाराष्ट्र राज्य आपत्ती प्रतिसाद दल. पुढे बघा, कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यामध्ये नाही? बघा इथे तसेच प्रश्न विचारलेला आहे, इथे चार ऑप्शन दिलेले नाही आहे, वन लाईनर डायरेक्ट प्रश्न आहे. तर पारस, पारस हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे हे अकोला जिल्ह्यामध्ये आहे, ठीक आहे. बाकी जे आहे खापरखेडा, कोराडी हे जे आहे सगळे नागपूर जिल्ह्यामध्ये औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. पारस हे अकोला जिल्ह्यामध्ये आहे. पुढे बघा, पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आलेले आहे? तर इंदिरा प्रियदर्शिनी नॅशनल पार्क हे नाव देण्यात आलेले आहे. महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहे? तर एकूण नऊ हवामान विभाग आहे. कृषी हवामान विभाग एकूण नऊ आहेत. पुढे बघा, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? कुंभार्ली घाट जो आहे हा कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर कराड चिपळूण या दोन शहरांना हा घाट जोडतो कुंभार्ली घाट. पुढे बघा, समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील किती मुख्य जिल्ह्यातून जातो? तर दहा जिल्ह्यातून जातो समृद्धी महामार्ग महाराष्ट्रामधून. पुढे बघा, राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था ही कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. ठीक आहे, राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था पुणे महाराष्ट्र या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा, शिवडी न्हावाशेवा हा सागरी पूल कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर मुंबई व नवी मुंबई या दोन शहरांना हा पूल जोडतो. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळावा कुठे भरतो? ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये सिंहस्थ कुंभमेळा हा कुठे भरतो? तर नाशिक या ठिकाणी हा कुंभमेळा भरतो. पुढे बघा, भिल्ल ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी दिसून येते? तर खानदेशामध्ये भिल्ल ही आदिवासी जमात मुख्यत्वे दिसून येते. पुढे बघा, रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक हे कोण आहेत? तर श्री वि स पागे हे जे आहे रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक आहे. ठीक आहे, इथे थोडे जे आहे ना टायपिंग मिस्टेक झालेली आहे, तर थोडं लक्षात घ्या. पुढे बघा, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून कोणाला ओळखल्या जाते? तर विलासराव साळुंखे यांना ओळखल्या जाते. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क हे कधी सातारा येथे स्थापित करण्यात आलेले होते? तर मार्च दोन हजार अठराला महाराष्ट्रामधील सातारा या ठिकाणी पहिले मेगा फूड पार्क स्थापित करण्यात आलेले होते. पुढे बघा, महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव हा कोणत्या वर्षी साजरा करण्यात आलेला होता? तर दोन हजार दहा साली हा जो आहे सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आलेला होता. पुढे बघा, महाराष्ट्र राज्याने दूरध्वनी चिकित्सा सेवा कोणत्या नावाने सुरू केलेली आहे? परत बघा, महाराष्ट्र राज्याने दूरध्वनी चिकित्सा सेवा ही कोणत्या नावाने सुरू केलेली आहे? तर कोविड मदत म्हणून ही जी सेवा आहे सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर आपल्याला माहीतच आहे राधानगरी हे जे धरण आहे हे भोगावती या नदीवर आहे. पुढे बघा, जायकवाडी धरणाच्या जलाशयास कोणत्या नावाने संबोधल्या जाते? आपल्याला माहीतच आहे गोदावरी नदीवर. तर हे जे आहे नाथसागर म्हणून या धरणाच्या जल जलाशयास संबोधल्या जाते, नाथसागर नाव आहे. पुढे बघा, महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी हे कोणत्या ठिकाणी आहे? तर पितळखोरा ही जी लेणी आहे ही महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी आहे. पुढचा प्रश्न बघा, हाय अल्टिट्यूड रिसर्च लॅबोरेटरी ही कोणत्या ठिकाणी आहे? तर गुलमर्ग या ठिकाणी आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या.
नंतर बघा, गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती ही केव्हा झालेली आहे? तर एक मे एकोणीसशे नव्याण्णव साली गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. ठीक आहे. पुढे बघा, नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे आहेत? तर या विभागामध्ये एकूण सहा जिल्हे आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना ही कधी झालेली होती? तर बघा, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन मध्ये द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न बघा, माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या रोगाच्या पार्श्वभूमीवर सुरू करण्यात आलेली होती? जेव्हा कोविड नाईन्टीन सुरू झालेले होते तेव्हा महाराष्ट्र राज्याने ही जी मोहीम आहे ही सुरू केलेली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. पुढे बघा, पीत क्रांती ही कशाच्या संबंधित आहे? तर तेलबियाच्या उत्पादनाशी संबंधित ही पीत क्रांती आहे. बघा, आपण क्रांत्यांवर व्हिडिओ घेतलेला आहे, जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही नक्की बघा, कारण की याच्यावर आपल्याला हमखास एक प्रश्न विचारला जातो. पुढे बघा, सर्च. बघा, या संस्थेचं नाव आहे सर्च. तर याचा फुल फॉर्म होतो Society for Education Action and Research in Community. बघा, ठीक आहे, याचा फुल फॉर्म आपल्याला माहीत असायला बघा. तर ही जी संस्था आहे ही विदर्भातील संस्था आहे. ही संस्था विदर्भातील कोणत्या दाम्पत्यामार्फत चालवली जाते? तर त्यांचं नाव आहे डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग. हे जे दाम्पत्य आहे हे दाम्पत्य ही संस्था चालवते. पुढचा प्रश्न बघा, भामरागड येथे नदी संगमात पर्लकोटा, प्राणहिता, पामुलगोमती, इंद्रावती यापैकी कोणत्या नदीचा समावेश होत नाही? ठीक आहे, भामरागड या ठिकाणी नदी संगमामध्ये पर्लकोटा, प्राणहिता, पामुलगोमती, इंद्रावती यापैकी कोणत्या नद्याचा समावेश होत नाही? तर प्राणहितेचा समावेश होत नाही. पुढे बघा, राज्य वन्यजीव कृती आराखडा तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते? राज्य वन्यजीव कृती आराखडा तयार करणारे देशातील पहिले राज्य कुठले? तर ते आहे महाराष्ट्र राज्य. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे गुरुकुंज हे आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? तर इथे टायपिंग मिस्टेक झालेली आहे, मोझरी, मोझरी, मोझरी हे जे आहे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. तर या ठिकाणी हे जे आहे गुरुकुंज आश्रम आहे. पुढचा प्रश्न बघा, गोदावरी, भीमा, तापी, कृष्णा यापैकी कोणती नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे? तर यापैकी तापी नदी ही जी आहे पश्चिम वाहिनी नदी आहे. गोदावरी, भीमा, तापी, कृष्णा यापैकी तापी नदी ही जी आहे पश्चिम वाहिनी नदी आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये काही प्रश्न बघितलेले आहे आणि हे जे प्रश्न आहे खूप महत्त्वाचे असे प्रश्न आहे. याची पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल आणि टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन नसेल केलं तर ती सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही चॅनल जॉईन करू शकता.
आणखी जर कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. ते सगळे व्हिडिओ जे आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल बटनवर नक्की क्लिक करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.